नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे शनिवार शिरूर बाजार. तर या बाजारामध्ये आज लहान लहान पिल्ले खूप छान सुंदर क्वालिटीचे विक्रीसाठी आलेले आहे. तर आपण जाणून घेऊया सर्व लहान पिल्लांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. याच्यामध्ये मेंढी, शेळी आणि यांचे पिल्ले विक्रीसाठी आलेले आहेत. तर चला आपण पाहूया त्यांच्या किमती. तर पहा मित्रांनो, ही बारकाले पिल्ले विक्रीसाठी आहेत. इथं काय किंमत सांगितली यांची? 3000 प्रत्येक किंमत सांगा त्यात. तर खूप चांगल्या क्वालिटीचे पिल्ले आहेत आणि त्यांच्याकडं बिट्टलच्या शेळ्या वगैरे आहेत आणि बिट्टलचे पिल्ले आहेत. किती शेळ्या आहेत घरी? शेळ्या वगैरे आहे का विकायला? तुमचा नंबर सांगा मग. नाही सांगता याचा का बरं? थांबा एक मिनिट. हां, सांगा.
9822883587.
तर पहा मित्रांनो, त्यांनी नंबर सांगितला. त्यांच्याकडं जवळपास किती शेळ्या आहेत बिट्टलच्या सगळ्या? किती सगळ्या शेळ्या किती आहेत? 2-3 खंड्या शेळ्या आहेत आणि त्यांच्याकडे विक्रीला असतात, पिल्ले असतात, शेळ्या असतात. आता 10 शेळ्या कोणत्या विक्रीला आहेत?
आपल्या असे गावठीचे.
गावठी 10 शेळ्या विक्रीसाठी आहे त्यांच्याकडं. तर त्यांनी नंबर सांगितला, कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्या नंबरवरती संपर्क करा. तुमचं गाव पत्ता?
येते सणसवाडीला आहे बघ.
सणसवाडी शिरूर तालुकाच. सणसवाडी शिरूर तालुक्याला मध्येच यांच्या 10 शेळ्या विक्रीसाठी आहेत. तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बरं का? काय सांगितलं यांचं?
हां, 4000.
4000 रुपये प्रत्येकी किंमत. देणार कसे? काय किंमत सांगितली?
3-3 हजारांनी.
पहा, यांची 3-3 हजार रुपये किंमत सांगितली. काय किंमत सांगितली यांची? किंमत काय सांगितली?
मी मालक मी.
काय किंमत सांगितली?
3.5.
5 3,500 आणि पिल्ले विक्रीला आहेत. हे मेंढीचे पिल्ले खूप छान आहेत.
हे दोन्ही त्यांचे 7,000 सांगायला येत.
होय, या जोडीचे 7,000 किंमत सांगितली.
नर्मादी.
नर्मादी. तुमचा मोबाईल नंबर वगैरे सांगा.
घ्या ना, 7796 838226.
हां. तर पहा, यांनी यांचा नंबर सांगितलाय. यांच्याकडे घरी सुद्धा विक्रीसाठी असतात.
शिल्लक राहतात ना.
हां, यांना घोडेगाव, यांना कॉन्टॅक्ट करू शकता कोणाला पाहिजे.
घोडेगाव. शनी शिंगणापूर बशी.
Okay okay.
यूट्यूबला दिसणार तुम्ही. Kailas Gawade goat farm. काय सांगितले
6000
जोडीचे? पहा, या जोडीचे 6000 रुपये किंमत सांगितले. 4-5 दिवसाचे पिल्ले आहेत. दादा काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली? हा, जोडी 7,500. प्रत्येकी एकाची किती? 3-3 हजार रुपये किंमत सांगतात एका एकाची. खूप चांगले पिल्ले आहेत बघा शेळीचे.
बघा आता इडी.
राम राम दादा, काय किंमत सांगितली यांची?
राम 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 राम. म्हणजे 4000 रुपये सांगतो प्रत्येकी.
प्रत्येकी. पहा, 4000 रुपये प्रत्येक पिल्लांची किंमत सांगितली. कोणती जात आहे? कोठाचे पिल्ले आहेत पहा विक्रीसाठी. खूप छान सुंदर पिल्ले आहेत. किती शेळ्या आहेत घरी? 30 शेळ्या आहेत घरी यांच्याकडे आणि खूप चांगले पिल्ले आहेत. घरी पण उपलब्ध असतात ना विकायला? तुमचा नंबर सांगा.
9834062208.
सावकाश सांगा आणि थोडा मोठ्याने सांगा.
9834062208.
तुमचा पत्ता सांगा संपूर्ण.
मुक्काम आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तर पहा मित्रांनो, खूप छान सुंदर पिल्ले कोठा जातीचे आहेत, विक्रीसाठी आहेत आणि यांच्याकडे घरी सुद्धा उपलब्ध असतात. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून घरी सुद्धा तुम्हाला उपलब्ध मिळतील. काय आणले? काय किंमत सांगली यांची?
काय 7,000 सांगितले.
7000 रुपये तिघांची?
हा नाही, दोन आहेत.
दोन्हीची. पाट आहे का बोकड आहे?
बाजारात शांत आहे जरा.
घरी शेळ्या आहेत का?
हा आहेत ना.
पहा मित्रांनो, यांनी या दोन्हीची 7000 रुपये किंमत सांगितली. खूप छान पिल्ले आहेत.
आपली पाट न्या मामा. हा घ्या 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 घ्या.
तुमच्या पाठीचा फोटो काढून घेतो ना.
आमचा फोटो घे.
आपली पाट दोनला माहिती, दोनला पाट आहे का एवढी मोठी त्या जाऊ.
2000ला मागितली,
हा, मी दोनला नाही देत मला ना तीनला दे.
तुम्ही कितीला देताय? 3ला द्यायची मावशीला बघा, आणि 2000ला मागितली. हे का आलाय ना.
राम राम. ओ दादा राम राम. काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली?
5,500 जोडी.
5,500 रुपये जोडी सांगितली बघा ही किंमत. कोणतं गाव तुमचं? कोणतं गाव?
शिंगणापूर घोडेगाव.
घोडेगावचे. पहा मित्रांनो, आपल्या बोकडांना घरी गिऱ्हाईक आलेलं आहे पाळण्यासाठी आणि मित्रांनो त्यांना पाळण्यासाठी दोन बोकड घ्यायचे आहेत. तर हे बिट्टल क्रॉसची बोकड आहे. आणि पहा मित्रांनो, ते आपल्या समोरच, तुमच्या समोरच ते पाहत आहेत. पहा त्यांना कोणते कोणते बोकड पसंत होत आहेत आणि त्यांना घरी पाळायचे असल्यामुळं बेनूसाठी ते चांगले पाहून घेत आहे. तर बघूया आता आपण कशी विक्री होती याची, कसे मागत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. बोकड खूप छान क्वालिटीचे आहेत आणि मित्रांनो बिट्टल क्रॉसचे आहेत आणि बेनूसाठी एकच नंबर आहेत.
दोन द्यायचे काय तिन्ही द्यायचे?
तिन्ही द्यायचे, तिन्ही द्यायचे.
बोला बरं.
17,000 प्रत्येकी 17,000, एक एकाचे, एक एकाचे 17,000.
17,000
कळलं कशी बिट्टलची आहे ती.
आहे ना, विठ्ठलची आहे म्हणूनच ना.
मग कळलं काय?
दोन रागडवले असते, दोन पाहुणं बघा. दोन द्यायचे असले तर द्या सुंबारा सुंबारानी.
कंची दोन म्हणताय?
हे बुंट एक द्या, हे काळं द्या.
हां
वाटलं तर पैशाच्या हाती ना, पैसे कुठून आणायचे आपण?
बोला तुम्ही, बोला मग तुम्ही बोला मग.
नेमकं सांगा, नेमकं कशी द्यायची काय आता काय बाजार नाही हा.
नाही तुम्ही बोला, तुम्ही बोला. कळलं चांगली आहेत आणि वजन असेल त्यांना 20-20 22 25-25 किलोच्या आसपास. 20-20 किलो तर आरामशीर भरतील. 20-22 किलो का नाही भरायचे?
वजन भरतीन, वजन नाही भरून आपल्याला जात पाहिजे.
मग
वजनाचं काय आपल्याला काय मटण करायचं का त्याचं?
नाही, पण जाताना चांगली ना. बेनूसाठी एकच नंबर आहे.
जात चांगली, आदत चांगली पाहिजे.
बेनूसाठी करडं एकच नंबर आहेत.
कळ बेनूलाच घ्यायचे आपल्याला.
बोला तुम्ही बोला सर.
द्या 13,000 रुपयांनी.
नाही ना, परवडत नाही ना द्यायला मला.
मग
मी पाठी दिली आता 12,000नी.
मग कसे नेमके सांगा.
जाऊ द्या बुवा, 1000 कमी द्या, 16 धरा.
द्या 1000 हजार. मग काय
कसं?
14,000 धरा.
14 माय हे 14, तुमचे 14 राहू द्या आणि माय 16 राहू द्या.
हा
15 करा फायनल, जाऊ द्या.
15नी नाही ना, 14,000 द्या. 15नी नाही आले हो, पण तुम्ही
नाही मग मला नाही द्यायला परवडत.
पैशाची नाही ना आपल्याकडे एवढी कॅपॅसिटी. पैसे नको का द्यायला? तुमचं झालं म्हणलं तुम्ही काय आम्हाला उधार राहणार आहे का? तुमची आपली ओळख आहे का?
जाऊ दे तुम्हाला 15,000 आहे माझी इच्छा.
पोरांना आपल्या दाखवतो पोरांना.
बरं बरं, चालन चालन. 15 नाही असेल तर कवा या.
14,000 रुपये नेले असते मी.
नाही नाही, 14 नाही परवडत मला द्यायला. करडं काय?
ते एवढं चांगलं प्लेनसाठी तयार करायची ते.
बेनूसाठीच आहे ना, बेनूसाठीच. करडं भारीच आहे ना, करडाला ना काय बघायचं.
कळ काढायला कोण नाव ठेवते, मालाला कोण नाव ठेवते? तुमच्या वस्तू मिळत नाही देवाशी. बघा, येतो पोरांना देतो, फोटो दाखवतो.
बरं बरं, चालन चालन. या पोरांना बघायला घेऊन या. बघा मग.
काय?